लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
2 दिवसापूर्वी आपल्या राहुरी शहरामध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी जी पत्रकार परिषद घेतली, अहो त्या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे, त्याचप्रमाणे माजी खासदार बापूसाहेब तनपुरे यांच्यावर जी टीका केली, अत्यंत चुकीची व दिशाभूल अशा असणारी टीका त्यांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये केलेली आहे. आपल्या सर्व राहुरीकरांना त्या ठिकाणी माहीत आहे की गेल्या 5 वर्षामध्ये राज्याचे माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे मंत्री असताना त्यांना मंत्रिपदाचा कार्यकाळ 2.5 वर्ष मिळाला, पण त्या 2.5 वर्षामध्ये त्यांनी भरीव असं स्वरूपाचं काम आपल्या राहुरी शहरामध्ये केलेलं आहे. त्याचप्रमाणे राहुरी मतदारसंघात तर केलेलंच आहे, पण आपल्या राहुरी शहरासाठी जी मोठी पाणी योजना असेल, भुयारी गटरची मान्यता असेल, हे सर्व म्हणजे मोठे मोठे कामं जे मंत्रिपदाच्या काळात जे आवश्यकता असतात ते त्यांनी त्या ठिकाणी केलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या राहुरी शहराच्या मध्यभागी जॉगिंग ट्रॅकचं भव्य काम त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याचप्रमाणे स्विमिंग पूलचं काम प्रगतीपथावर आहे आणि कित्येक असे रोडचे कामं सर्व आपल्या राहुरी शहराच्या मूळ हद्दीला जर आपण त्या ठिकाणी बघितलं, आपण राहुरी नगरपालिकेच्या 12 नगर परिषद जे आहेत राहुरी नगर जिल्ह्याच्या, तर नगर जिल्ह्याच्या तुम्ही आमच्याबरोबर चला आणि सगळ्या नगरपालिकेमध्ये चक्कर मारा, मळ्यातील चक्कर मारा आणि आपल्या राहुरी शहराच्या मळ्यातील चक्कर मारा. खूप असे आपल्या राहुरी नगरपालिकेच्या मळ हद्दीच्या परिसर त्या ठिकाणी डांबरीकरणाचे कामं तनपुरे साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत. आपले वराळे वस्ती राहुरी ते वराळे वस्ती रोड असेल, राहुरी ते नांदूर रोड असेल, त्याचप्रमाणे काळ्या आखाडा रोड असेल. काळ्या आखाड्याच्या रोड संदर्भात मला सांगायचं, या ठिकाणी आपले दादा तनपुरे, प्राजक्तदादा तनपुरे मंत्री असताना त्यांनी काळ्या आखाड्याच्या कचरा डेपोसाठी अप्रोच रोडसाठी 1 कोटी रुपयांनी दिला. त्या ठिकाणी 3 किलोमीटर रस्ता डांबरीकरण त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. अहो, अनेक नागरिकांना व शेतकऱ्यांना त्यांना त्या डांबरीकरणाचा त्या रस्त्याचा फायदा दळणवळणासाठी झालेला आहे. त्याचप्रमाणे जोगेश्वरी आखाड्याचा जाण्यासाठी रस्ता असेल, येवले आखाड्याचा असेल, पिंपळाचा मळा असेल, तनपुरे वडे रोड असेल, असे कित्येक रस्ते त्यांच्या मंत्रिपदाच्या काळात त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि केवळ प्रसिद्धीसाठी या ठिकाणी विरोधक नगरपालिकेचे इलेक्शन समोर त्या ठिकाणी होत आहेत, त्या निमित्त त्या जाणीवपूर्वक राजकीय टीका त्या ठिकाणी आमच्या नेत्यांवर त्या ठिकाणी करत आहेत, जे की सपशेल चुकीचे आहे. त्याचप्रमाणे गेल्या 3.5 वर्षामध्ये भाजपचं राज्य सरकार त्या ठिकाणी सत्तेमध्ये आहे आणि मला विरोधकांना त्या ठिकाणी आव्हान आहे की तुम्ही गेल्या 3.5 वर्षामध्ये कोणतं भरीव काम आपल्या राहुरी शहरामध्ये त्या ठिकाणी केलं ते दाखवावं. आम्ही गेल्या 5 वर्षामध्ये तनपुरे साहेबांच्या आमदारकीच्या काळातलं मंत्रिपदाच्या काळाचं काम तुम्हाला त्या ठिकाणी सर्व राहुरी शहरामध्ये फिरून दाखवतो व या ठिकाणी तुम्हाला आव्हान करतो की तुम्हाला तनपुरे साहेबांचे विकास कामं त्या ठिकाणी दिसत नसले तर तुम्ही एक तारीख आणि वेळ सांगा, त्या ठिकाणी आम्ही आमचे विकास कामं केल्याची यादी त्या ठिकाणी घेऊन येतो. तुम्ही 3.5 वर्षामध्ये जे कामं केले आहेत राज्य सरकारच्या माध्यमातून, भाजपच्या राज्य सरकारच्या कामातून, ते त्याची यादी घेऊन या. आपल्या राहुरी शहरांना शहरवासींना त्या ठिकाणी दिसल कुणी कामं केले आणि कुणी नाही. केवळ प्रसिद्धीसाठी त्या ठिकाणी तनपुरे साहेबांवर टीका करणं त्या ठिकाणी योग्य नाही.
नगरसेवकांनी जे तनपुरे घरांवर काय कामं केले, काय चर्चा करते, आज विलक्षण लागलं म्हणून, विलक्षण तोंडावर आले म्हणून ते जाग आली त्यांना. कामं सगळे तनपुरे घराण्यानेच केले. 3 पिढ्यापासून तनपुरे निजे तालुक्याचा विकास केला आहे, कोणी विरोधकांनी केलेला नाही आहे.
विरोधी नगरसेवकांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये काही आरोप केले की माजी खासदार तनपुरे साहेब यांच्या काळामध्ये किंवा माजी राज्यमंत्री प्राजक्तदादा यांच्या काळात काय विकास झाला, त्या संदर्भात मला सांगावंसं वाटतं की जो स्मार्ट सिटीचा विषय त्यांनी मांडला त्या संदर्भात आज जवळजवळ स्मार्ट सिटीचं काम 75% प्रगतीपथावर असून त्या संदर्भात त्यांनी यावं आणि काय कामं चालू आहेत ती समक्ष बघावीत. या स्मार्ट सिटीमध्ये आज स्विमिंग टँक असेल, जॉगिंग ट्रॅक असेल, आपल्या प्रवेश करणाऱ्या 3 वेस असतील मोठ्या, पाण्याचे नवीन पाईपलाईनचे काम असेल, अंडरग्राऊंड गटारीचे काम असतील, ही सर्व कामे स्मार्ट सिटीमध्येच झाली, हे त्यांनी विसरू नये असं मी त्यांना आवाहन करतो. आणि ज्यांनी स्मार्ट सिटीबद्दल आरोप केला त्यांच्या प्रभागामध्ये जी कामं झाली ती आदरणीय राज्यमंत्री प्राजक्ता तनपुरे यांच्या काळातच झाली, हे विसरू नये असं मी त्यांना आवाहन करतो.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.